समाजकारण करत असताना आता त्याची आणखीन व्याप्ती वाढवावी या दृष्टीने आपण राजकारणात यायचा निर्णय घेतला, तर कुठल्याही मोठ्या एस्टॅब्लिश्ड पक्षाकडे न जाता bachukadu यांच्या संघटने प्रहारमध्ये आपण कसे आलात? म्हणजे प्रहारची निवड का केली?
आता मी तुम्हाला मागेही म्हटलं होतं की माणसाचं ब्लड असतं त्याला तिथे तरी घेऊन जातं. तर इतर पक्ष होते त्यावेळेस प्रहार आमच्या इथे नव्हता अजिबात. मग मला ते आवडायचं बच्चू भाऊंचं की त्यांचं एक निस्वार्थी काम, फायटिंग करण्याची पद्धत आणि मांडण्याची पद्धत गरिबाची हे, आणि त्यांना मानणारी लोक, हे सगळं मी बघायचो. मला वाटायचं की बाबा बच्चूभाऊ छान आहेत, परंतु माझा काय त्यांच्याशी असा कोणाला कॉन्टॅक्ट नव्हता. परंतु त्याचे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला. प्रदेशाध्यक्ष नाही, एक कॉन्टॅक्ट केला म्हणजे त्यांनी माझ्याशी. मग त्यांनी मला एकदा बच्चूभाऊशी भेटून वगैरे दाखवलं. नंतर मी बघितलं तर ऑलरेडी म्हटलं की मला जे पाहिजे तिथं आहे ना, मला जे करावंसं वाटतं तेच ह्यांच्याकडे सगळं आहे. मग दुसरं आपण होऊ कसं शकतो? म्हणजे प्रहार आणि बच्चूभाऊचं जे आहे तेच माझं ब्लड आहे. मग दुसरीकडे जायचा संबंधच येत नव्हता मला. त्यामुळे काय ह्याच्यावर्षी अशी कुठली शंकाच माझ्या मनात आली नाही की मग बच्चूभाऊच्या पक्षात काम करायला सुरुवात केली. पहिल्यांदा त्यांनी मला मानखटाव ह्याचं पद दिलं, काय निवडणुकी संदर्भात असतं ना, हां, क्षेत्र प्रमुख की विधानसभा क्षेत्र प्रमुख मानखटाव विधान.
तालुका.
मग त्याच्यानंतर मी माझं काम त्यांच्या लक्षात आलं की मी फार फास्ट काम करतोय आणि कंटिन्यू मी ते सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तेच काम करतो आणि गेले कित्येक वर्षे करतोय. त्यांनी बघितल्यानंतर गेल्या वर्षी मग त्यांनी मला सातारा जिल्हाध्यक्षाचं पद दिलं आणि त्यामुळं आता मी एक मोठ्या प्रमाणात मला काम करायला लागलं आणि बरं वाटतंय की आपण लोकांना मदत करतोय. आपल्याकडे बच्चूभाऊची ताकद पण आहे. कधी गरज पडली आम्हाला बच्चूभाऊ तर आम्ही फोन करतो, ते लगे उचलतात, रिप्लाय देतात, बोलवलं तर या म्हटलं की येतात. मग त्यांच्याकडून असा कुठला त्रास नाही. छोटासा पक्ष आहे परंतु काम करायला एकदम परफेक्ट वाटतं आणि ते कुठलंही काम एवढे सिरियसली घेतात ना की उद्या बघू असं त्यांचं नसतं कधी बच्चूभाऊचं. मी त्यांना प्रॉब्लेम सांगायला लागले की म्हणा मी येऊ का तिथं, उद्या येऊ का, हा कधी येऊ, मग एवढं उशीर आला तर चालेल का, मग मला त्याचा नंबर पाठवा, तुम्हाला कोण त्रास देत असेल त्याचा. मग इतकं त्यांचं शॉर्ट आणि फास्ट आहे ना. आणि मेन म्हणजे खरं बोलणं, म्हणजे इतकं ते जे बोलेल ते करून दाखवणार असा त्यांचा व्ह्यू असतो. त्यामुळे मी त्यांच्यावर अट्रॅक्ट आहे आणि मीही तसाच आहे असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे काय प्रहार हा माझ्यासाठीच बनला आहे असं मला वाटतं किंवा मी त्यांच्यासाठी बनलोय असे एकंदर ते प्रहाराविषयी माझी भावना आहे.
पण प्र म्हणजे आता सातारा जिल्हा हा अगदी स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून काँग्रेस विचाराचा राहिलाय. तिथे बाकीच्या पक्षांना फार वाव आत्तापर्यंत मिळालेला नाही. म्हणजे क आता उदयन महाराज वगैरे निवडून येत असले तरी त्याची पार्श्वभूमी वेगळी आहे, ते काही पक्ष म्हणून निवडून येत नाहीत. तर तिथे पक्षवाढीला मर्यादा काही जाणवतात का सातारा जिल्हा म्हणून?
राजकारणी राजकीय विषय हा असा आहे ना की आपण राजकारण बोलताना फक्त आपल्या पद्धतीनं बोलतो, पण राजकारण ही सर्वसामान्य निगडीत असतं हे विसरतो आपण. आपण काय विचार करतो की एक ठराविक अजेंडा घेऊन जातो, प्रचार यंत्रणा राबवतो जातो, पण तुम्ही त्या लोकात किती इन्व्हॉल्व झाला? कारण मतदार शेवटी लोक देणार आहेत, पण लोकांना काय जो चांगला वाटतो त्याला मत देतात. मग तुम्ही चांगले हो ना, त्यांना पक्षाचे देणं घेणं नसतं. लोकांना जर बघितलं सर्वसामान्य तर जो माझं काम करेल त्याचा मी, मग ते अपक्ष असलं तरी काय काय निवडून दिलं जातं. आता तुम्ही आत्ताचे इलेक्शन्स बघताय, स्ट्रॉंग इलेक्शन झाली पण अपक्ष निवडून आले. असं काय नाही झालं की बाबा की ह्याला कुठला पक्ष नव्हता म्हणून निवडून झाला किंवा असं काय होत नाही राजकारणात. राजकारणात तुम्ही सर्वसामान्याशी किती निगडीत आहे, त्याला किती जाणून घेताय, त्या एखादी समस्या तुमचा अभ्यास आहे आणि त्या समस्या तुम्ही कशा प्रकारे सोडवताय, त्याला कसं ट्रॅकल करताय, हे ज्यावेळेस लोक बघतात. तुम्ही दहा लोकांचं काम केलं की त्याप्रमाणे तुम्हाला शंभर मतं मिळत असतात. तुम्ही हजार लोकांचं काम केलं की तुम्हाला पंचवीस हजार मतं मिळत असतात. दहा हजार लोकांचं काम केलं तुम्ही जिंकून येता. का तीच वरची लोक, तुम्ही दहा कामं फक्त दहा हजार लोकांची केलीत, परंतु एक लाख लोक तुम्हाला मतदान करतात, कारण लोकांना तुम्ही पाहिजे असतात तसे. लोक बघताना कधी तुम्ही किती मोठा आहे वगैरे असं बघत नाही. तुमचं बघताना चार गोष्टी, तुम्ही किती क्वालिफाय आहे, तुम्ही कसं बोलता, तुम्ही किती निस्वार्थी आहे, तुम्ही लोकांना किती निस्वार्थीपणे मदत करता आणि किती फास्ट काम करताय लोकांना, तुम्ही लोकांसाठी किती भांडता, हे लोकांचे क्रायटेरिया आहेत. पक्ष वगैरे क्रायटेरिया आता राहिलेला नाही, कारण प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, तुमचं सोशल मीडिया आहे, त्यातून प्रत्येकजण मोजमाप करत असतो कोण किती काम करतंय ते. तर आपल्याला इतर पक्षाचं असं लोकांच्या काही लोकांच्या मनात येतं ते, परंतु मला सांगा इतर पक्षाच्या आमदाराला जेवढी ताकद असते तेवढ्यात अपक्षाला पण असते. मी तर म्हणतो अपक्षाला फार छान ताकद असते, कारण अपक्ष मोकळा असतो इकडे तिकडे उड्या मारायला, त्याच्या पद्धतीने जाऊ शकतो ना, पक्षच कशाला पाहिजे. आणि ते मोडून काढण्यासाठी हे सोपे उपाय आहेत. जो तुम्हाला मत देणार आहे ना त्याचेच तुम्ही प्रामाणिक राहा, काहीच प्रॉब्लेम येत नाही.
पण मग आता कार्यकर्त्यांची फळी उभी करण्याच्या दृष्टीने काय प्रयत्न आहे सातारा जिल्हा म्हणून? आतापर्यंत तुमचं काम हे फक्त खटाव माणमध्ये होतं, आता जिल्ह्याची जबाबदारी स्वीकारल्यानंतर कसं काय काय नियोजन केलंय की
आता कार आता हे दोन भाग आहेत. तुम्हाला राजकीय वाढवायचं आहे का संघटनिक वाढवायचं, हे दोन भाग.
नाही, पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून पक्ष संघटना वाढवणं आवश्यक आहे ना?
हा आता पक् हा आता पक्ष संघटना वाढवायचं तर आम्ही ज्यावेळेस मिळते त्यावेळेस मी लोकांना सांगतो की तुम्हाला जर आपला पक्ष वाढवायचा असेल तर पहिली गोष्ट तुम्ही डोक्यात हे ठेवा की तुम्हाला कमीत कमी नगरसेवक तरी व्हायचं आहे, सरपंच तरी व्हायचं आहे, आमदार व्हायचं आहे किंवा झेडपी सदस्य, एवढं ठेवत असलात तरच तुम्ही पक्ष वाढवू शकता. समाजसेवा म्हणून तुम्ही पक्ष नाही वाढवू शकत. म्हणजे तुम्हाला एक स्वतःचं टार्गेट पाहिजे की मला सरपंच व्हायचं आहे, तर तुम्ही इमानदारीने काम कराल. तुम्हाला जर काय तुम्ही नुसते कार्यकर्ता म्हणला की तुम्ही चोऱ्या करणार, त्या इकडे बोलले की तिकडे पळा, तिकडे बोलले की तिकडे पळा. पण तुम्ही जर तुम्हाला पदाची अपेक्षा असेल किंवा तुम्हाला काहीतरी राजकीय तुमच्या इच्छाशक्ती असतील त्या पूर्ण करायची असेल तरच कुठलाही पक्ष मोठा होतो. असा कुठलाही पक्ष मोठा होत नाही की सामाजिक ताकदीच्या जीवावरती. का ते ते ऐच्छिक असतं ना. मला आज वाटलं दोन तास काम करावं, मी केलं. उद्या वाटलं का परवा वाटलं मग चार दिवस फिरायला जायचं, मी गेलो फिरायला. परंतु ज्यावेळेस तुम्हाला कुठंतरी निवडून यायचं असतं त्यावेळेस तुम्ही लोकांशी नाळ बांधता चांगलं, त्याची कामं आतुरतेने करता, त्यांच्यासाठी खूप छानपणे भांडता, जे मी करतोय आता.
मग राजकीय हे दोन प्रकार केले जातात. म्हणजे तुम्ही लोकांची मतं मिळवायची दोन प्रकार आहेत. एक तुमच्या डोक्यातनं मिळवू शकता, एक हृदयातून मिळवू शकता, एक खिशातनं मिळवू शकता. आता तुमच्याकडे तीन पर्याय आहेत, बरोबर? मग तुम्ही कुठला वापरणार? आता माझ्याकडे पैसे नाहीत, मग मी काय करणार? डोक्यानं आणि हृदयातून, म्हणजे लोकांनी माझ्यावर प्रेम करून मतं द्यावे किंवा मी बुद्धीने त्यांची मतं काढावी, हे दोन पार्ट्स आहेत. मग आम्ही दोन वापरतो. लोकांची जास्तीत जास्त मनात घुसतो, त्याची कामं करतो आणि त्याच्याशी इमान राहतो, राखतो आम्ही. लोकांना माहित आहे हे आता येणारे दोन दिवस येणार आहेत, परंतु आम्ही त्यांच्यासाठी तीनशे पासष्ट दिवस आहे आणि पाच वर्ष कॉन्स्टंट आहे लोकांबरोबर राहणारच आहे आम्ही. कारण आमचं ते कामच आहे, आम्हाला दुसरं काही करायचं पण नाही ना, त्यामुळे आम्हाला कशाला घाबरायची गरज आहे, आम्ही करतो आपलं ते काम. आणि असंच मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो जिल्ह्यातला की जर तुम्ही अपेक्षा नसतील तर तुम्ही पक्षात येऊन काय करणार आहे? मग सेवा करा ना सरळ संघटनेत जाऊन. सेवा संघटना चांगली होती, पण राजकीय तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्हाला लोकांशी निगडीत राहावंच लागेल, त्यांची कामं करावीच लागेल, त्यांना वेळ द्यावाच लागेल आणि त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्हच लाग सॉल्व्हच करायला लागतील. त्यासाठी कुठल्याही थराला जायची तुमची तयारी पाहिजे.
आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण निवडणूक लढवणार आहोत, म्हणजे फायनल झालंय काय हे
हो, बच्चू भाऊने ऑलरेडी आमच्या भाऊंनी डिक्लेअर केलंय की माझी उमेदवारी जवळजवळ दहिवडीच्या सभेत डिक्लेअर केली, त्याला चार पाच महिने होऊन गेले, डिक्लेअर केली आणि ते फिक्स आहे, त्याच्यामध्ये काय शंका नाही.
बच्चू
आणि बच्चू भाऊ
पण मग आता त्या दृष्टीने कशी काय तयारी चालू आहे निवडणुकीच्या दृष्टीने?
निवडणूक म्हणजे काय, मतं घ्यायची असतात आणि जी मतं घ्यायचं का आपण गेल्या सात वर्षापासूनच करतोय. जी लोक आता मतदार संपर्क साधतात ते मी सात वर्षापासूनच साधतोय, त्यांच्याशी मी बोलतोय, त्यांची कामं करतोय, कनेक्शन आहे माझ्या त्यांच्याशी.
नाही, प्रत्यक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरताना तुम्हाला त्यावेळेला आत्ताचे जे एस्टॅब्लिश्ड नेते किंवा विद्यमान आमदार आणि या सगळ्यांना तोंड द्यावं लागणार आहे, तर त्या स्पर्धेत उतरण्यासाठी म्हणून काय तयारी?
तोंड द्यायचं म्हणजे कसं होतं की एकतर मी राजकारणात करताना विरोधकाचा एवढा विचार करत नाही, मला काय काम करता येईल ते मी बघत असतो, मी स्वतःचाच प्रतिबिंब स्वतःला समजतो का तो काय करतोय त्याच्याशी मला काय देणं घेणं आहे किंवा तो काय करत नाही याच्याशी मला काय. आपण कुठल्याही विरोधकाचा विचारच करत नाही, मला आणखी चांगलं कसं करता येईल, मला जास्तीत जास्त लोकांची मतं कसं घेता येतील, मला लोकांसाठी काय चांगलं करता येईल, मला लोकांची समस्या कशा हे करता येतील आणि लोकांच्या हृदयात स्थान कसं घे मिळेल, ह्या गोष्टीवरती मी काम करत असतो. कारण विरोधक त्याचे त्यांचे अजेंडे असतात, त्याचे त्याचे प्रकार. तुम्हाला सांगितलं की माणसाच्या हिशोबाने माणूस चालतो, ज्याकडे पैसा आहे तो पैसा वापरणार, ज्याकडे बुद्धिमत्ता आहे तो बुद्धिमत्ता वापरणार, ज्याच्याकडे सेवावृत्ती आहे तो सेवावृत्ती वापरणार. मी माझी बुद्धिमत्ता आणि सेवावृत्ती वापरून माझं मी लोकांची ट्राय करणार. आणि माझं काय हे काय मी खर्च करत नाही मोठा, त्यामुळे मला ते वसूल नाही करायचे, त्यामुळे मला काय तो विषय पण नाही. माझं जिंकणं किंवा हारणं हे लोकांसाठी आहे, माझ्यासाठी नाहीच ना. कारण मला अशी काय अपेक्षा आहे तेव्हा की बाबा की मी जिंकलो तर मला हे करायचंय ते करायचंय, किंवा हारलो तर फार मोठं नुकसान होणार आहे. मला हे काम करतच राहायचंय, जिंकलो तर आणखी जास्त काम करेन, हारलो तर आहे तसं चालत राहील. म्हणजे आपल्यासाठी ते बॉन्डिंग नाही ना. म्हणजे आपण थोडक्यात त्याला एक शब्द वापरतो वैचारिक, अं, एक एक ठराविक वयानंतर माणूस काय म्हणतात त्याला ते वैराग्य वैराग्य भावनेत येतो.
मॅच्युअर्ड होतो, वैराग्य.
हा, वैराग्य भाव म्हणतो त्याला. आता आपण ते वैराग्य भाव आहे, म्हणजे आनंद आला तरी दुःख आलं तरी तेच. म्हणजे आपल्याला काय आपलं काम करायचं, आपल्याला कुणाची कुणाविषयी राग नाही, कुणाचा द्वेष पण नाही, आपल्याला फक्त करत राहायचं. आपण वैराग्य, म्हणजे त्याला काय कशाचा त्याच्यावर परिणाम होत नाही ना. विजयाचा पण परिणाम होत नाही, जयाचा पण पर्याय होत नाही. विजय जय किंवा जे जिंकणं किंवा हरणं ह्याचा माझ्या इफेक्टच होत नाही, कारण मला ते फरकच पडत नाही त्या गोष्टीचा. हे मी वैराग्य भावनेतून मी माझं काम करतो. थोडक्यात एका वाक्यात सांगायचं जे येईल ॲक्सेप्ट.
पण सध्याची एक राजकारणाची काय घसरती पातळी जर का विचार केला तर म्हणजे आपले जे नेते आहेत बच्चूभाऊ, तर ते सुद्धा वैतागून महायुतीतनं उठून बाहेर पडले. तर या सगळ्या राजकारणाच्या घसरत्या पातळीमुळे अपेक्षाभंग होईल अशी भीती नाही का वाटत राजकारणात येताना?
उलट आपण अशा परिस्थितीत स्वतःला सावरून ते परिस्थिती सावरायचा प्रयत्न केला पाहिजे. एखादी गोष्ट खूप घाण आहे म्हणून तुम्ही त्याला त्यात न उतरता जर बाहेर पडता तुम्ही घाबरट आहे किंवा तुम्ही त्याला फेस देत नाही. उलट तुम्ही दाखवलं पाहिजे की काही चांगली माणसं त्या भागात येऊन ते सुधारायचा प्रयत्न. एखादा डो एखादं घर पडायलाच लागलं तर आणखी हाताळून पाडण्यापेक्षा ते कसं उभारता येईल ते आपण बघितलं पाहिजे. तर त्या दृष्टीने राजकारण आता सध्या तर खराबच आहे, कारण उद्याचाच भरोसा नाही, कोण कुठं असेल काय नाही, म्हणजे माणूस स्टेबल नाही, मेंटली पण स्टेबल नाही आणि कसा स्टेबल नाही. तर अशा परिस्थितीत निदान आपण तरी आपल्या कसं होतं की जसं म्हणलं जाते की ते खारीनं ते रा रामाचं ते आपलं ते सेतू बांधताना माती, तसं आपलं आपलं छोटं छोटंसं योगदान आपलं पाहिजे, ते स्वच्छ योगदान पाहिजे.
आपला योगदान दिलं. हां.
ते त्या पद्धतीने आपण काम करत राहायचं. जर तुम्ही त्या लोकांचा विचार करायला लागला, अशा लोकांचा, असे लोक बरीच जास्त आहेत, पण तुम्ही चांगल्या लोकांचा विचार करून काम करायला पाहिजे राजकारणात. सगळ्या गोष्टी घाण नसतात आणि सगळ्या गोष्टी चांगल्या पण नसतात, काय नाही काय हो असतं त्याच्यामध्ये. आपण आपल्याकडून काय चांगलं करता येईल ते बघून राजकारणात काम करायचं.
आता मतदारांच्या राजकारण्यांकडून खूप मोठ्या प्रमाणात अपेक्षा असतातच, पण एक संवेदनशील राजकारणी म्हणून तुमच्या मतदारांकडून काय अपेक्षा आहेत किंवा तुम्ही मतदारांना आवाहन काय कराल?
मी मतदारांना हेच आव्हान करेन की बाबा आता मी ऍक्टिंग कुठली केली नाही सात वर्ष, सात वर्ष एक ऍक्टिंग नाही करू शकत माणूस, तास दोन तास एक दिवस दोन दिवस महिनाभर करू शकतो. मी सात वर्ष हे काम करतोय, सकाळ जवळजवळ दहा वाजता माझ्या ऑफिसला येतो, ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत काम करतोय. माझं व महिन्याला जवळजवळ दोन ते तीन लाख रुपये माझे खर्च होतात या समाजसेवेवरती दरवर्षी, दर महिन्याला. आणि हे मी फक्त कशासाठी विचार केला की त्यांचं सुख बघावं म्हणून, की आपल्याला एक म्हातारा माणूस हसताना दिसावा, विधवा बाईच्याला मुलाच्या शिक्षणाला तिनं काहीतरी करावं, किंवा तुमच्या दिव्यांग माणूस आहे त्याला एखादी वस्तू मिळावी, किंवा बांधकाम कामगार त्याच्या मुलाला शिक्षणाला पैसे मिळावेत. म्हणजे माझा जो हेतू होता तो एकदम स्वच्छ होता. असं त्या हेतूत नव्हतं की बाबा त्याकडून मला काहीतरी मिळावं, की त्यातून मला मिळत होतं, पण तो आत्मिक आनंद होता की ज्याच्या आता किंमत पैशात नाही करता येत.
त्यातून तुमचं लाईफ वाढतं. ज्यावेळेस तुम्ही एखादं सत्कर्म करताना त्या तुमच्या बॉडीत ती फिलिंग्स तयार होतात. एखादा माणूस तुमच्या डोळ्यासमोर येतो, डोळ्यातनं पाणी काढतो, ते तुम्हाला एक फिलिंग होतात आणि त्यातून तुमचं लाईफ वाढतं, तुम्ही स्वच्छ होता. तर त्यांना मी एवढंच सांगेन की जे मी तुमची सेवा सात वर्षात केली ती मला जर आणखीन चांगल्या प्रकारे आणखीन मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही मला निवडून द्या. नाही दिलं तर मगाशी तुम्हाला बोललोच मी, शेवटी आहे हाय चल चल रे माझ्या मागल्यासारखं आपलं काम करत राहायचं, चाल जसं चाललंय तसं, जेवढं आपल्याला झेपल तेवढं. म्हणजे व्हास्ट काम जे मला करायचं आहे ती निवडून आल्याशिवाय मला करताच येणार नाही. म्हणजे मानखटावमधला तो आता पाणी प्रश्न वगैरे हा विषय आहे मोठा, त्याच्यावर माझी स्वतःची एक थिंकिंग आहे की पाणी प्रश्न कसा सोडवला जाईल, कारण मी स्वतः सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे मला ते जमतं. पण तिथं जाण्या एवढी तुमच्याकडे ताकद पाहिजे ना, ताकदच नसेल तर तुम्ही मोठं होऊन काय उपयोग?
पाणी प्रश्नाचं तर आपण बोलणारच आहोत, स्वतंत्र आपण त्याचा एक भाग करतोय. पण आता निवडणूक निवडणुकीला सामोरं जाताना आपल्या मतदारसंघापुरते मर्यादित असे कोणकोणते मुद्दे असणार आहेत की जे एवढ्या वर्षामध्ये मार्गी लागू शकले नाहीत आणि तुम्हाला अशी खात्री आहे की जर आमदार पदावरती आपण गेलो तर त्या दृष्टीने जास्तीत जास्त प्रयत्न करू शकू, असे मतदारसंघातले कोणते मुद्दे?
असे मतदारसंघातले तर सगळ्यात मोठा मुद्दा मुद्दा की जो अख्खा मतदारसंघ इफेक्ट करतो तो दुष्काळ आणि पाणी प्रश्न आहे, त्याच्यामुळे अख्खा मतदारसंघ इफेक्ट करतो. दुसरा मुद्दा शैक्षणिक धोरण, मुलाचं शैक्षणिक सुविधा जी तुम्हाला मुलं तिथं आपली जी बेकार मुलं आहेत त्यांना तुम्ही जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही कसं काही इन्व्हॉल्व करता आणि त्याला ते कशामध्ये मिळवून देता. तिसरा प्रश्न आहे की जे आपल्याकडचं वातावरण आहे मान खटावचं आमच्या दुष्काळी वातावरण आहे किंवा गरम हवा असते, तर त्याला अनुसरून एम I D सीत नवीन बिझनेस आणू शकतो का आपण, की जेणेकरून लोकांच्या ह्याला हातभार लागेल. आणि दुसरी गोष्ट दवाखाना, एखादा उप उप रुग्णालय जे आहे की ज्याच्यामध्ये ऑपरेशन शस्त्रक्रिया होऊ शकतील असे. हे चार मुद्दे माझ्या हिशोबाने फार महत्त्वाचे आहेत. पाचवा महत्त्वाचा मुद्दा जे मी आता काम करतोय की शासनाच्या योजना जी की माझ्या हिशोबानं की महात्मा आता एक पंधरा ते वीस हजार लोकांना ह्या पेन्शन्स मिळतात, ती माझ्या हिशोबानं बच्चूभाऊच्या मतदारसंघात साठ हजार लोकांना मिळतात, ते मान खटावमध्ये साठ हजारला मिळायला पाहिजे. आणि त्यासाठी मी ते मला तिथपर्यंत पोहोचायचं, कारण हे मी ते करूच शकत नाही, कारण मला तलाठी बिलाटीचा प्रचंड त्रास होतो. म्हणजे लोकप्रतिनिधी झाले तर मी माझी बाजू जशी विधानसभेत मांडू शकतो तशी इथं मांडू शकेन. आणि साठ हजारचा आकडा हा माझ्या एक माझ्यासाठी अशी फिगर आहे की ह्या साठ हजारामध्ये तुमचे विधवा, परत तुमचे ते दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक, हे लोकसंख्येचे जे प्रमाण आहे खरं त्यातले कमीत कमी फिफ्टी पर्सेंट लोकांना तरी हे पेन्शन्स मिळाले पाहिजे. जे की मला भयंकर त्रास होतोय, कारण वरनं प्रेशर्स असतात, आताही प्रेशर्स चालूच आहेत की बाबा आम्ही काम करतोय म्हणजे विरोधकाकडे त्यांना त्रास दिला जातो, त्यांच्या मिटिंग घेऊन त्यांना दम दिला जातो, त्याची कामं करू नका. परंतु ते बिचारे काही करू शकत नाहीत, कारण कायदा आपल्या बाजूने आहे, कायद्याच्या बाहेर जाऊ शकत नाही. बाहेर गेलं तर मी त्यांच्यावर केसेस टाकेन, त्यांनाही माहिती आहे. त्यामुळे हे काम होतात, पण ते प्रचंड प्रमाण वाढायला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला ही ताकद पाहिजेच. शेवटी ह्या ह्या ताकदीमुळं जनतेचं भलं होणार आहे. माझं भलं झालेलं आहे ऑलरेडी, मला कुठले प्रॉब्लेम नाहीत, माझं घर व्यवस्थित चाललंय, अगदी काही सुद्धा प्रॉब्लेम नाही.
पण आपल्याला वाटतं की आपण ज्या गावात जन्मलोय किंवा ज्या भागात जन्मलोय त्याचं काहीतरी भलं करावं, एवढंच त्याच्या पाठीमागे हेतू आहे.
आता एक या राजकीय याच्यातला आपल्याला कदाचित आपल्या विचारांमुळे न आवडणारा प्रश्न, पण तो टाळू शकत नाही की आता जातीला एकतर आपल्याकडे पहिल्यापासून जातीचं राजकारण होतच होतं. प्रत्येक निवडणुकीत त्याची तयारी करताना कुठल्या जातीचे किती मतदार आणि हे सगळं यापूर्वीही केलं जात होतं, पण आता आरक्षणाच्या मुद्द्यामुळे त्याला जास्त धार आली.
हो.
आणि माझ्या माहितीप्रमाणे खटावमाण तालुक्यामध्ये पण धनगर आणि मराठा जातीचं ह्याच्यामुळे, तर आताच्या ह्या प्रश्नावरनं आत्ता तिथे वातावरण कसं आहे मतदारसंघामध्ये, की जसं मराठवाड्यातल्या काही गावांमध्ये अगदी म्हणजे वैमनस्य निर्माण झालं या दोन जातीत, तसं आपल्या ह्याच्यात परिस्थिती काय आणि त्याचा निवडणुकीवरती कितपत परिणाम होण्याची शक्यता आहे?
जातीवादाचा परिणाम हा निवडणुकीवर होतोच थोड्याफार प्रमाणात किंवा बऱ्याच प्रमाणात. परंतु जर तुम्ही बारकाव्याने बघितलं ना तर प्रत्येक जातीत एक दहा टक्के लोक असे असतात की समजा एक एक लाख लोकसंख्या आहे, त्यातले दहा हजार लोक जातीवादी असतात, बाकी लोक जातीवादी नसतात. कारण त्यांना एवढं तिथं पोचत पण नाही, ते फक्त त्यांचे प्रॉब्लेम्स, कारण त्यांचा एवढा अभ्यासच नसतो की जातीवाद काय आहे, कुणाचं काय आहे, ते म्हणजे आता ह्या विषयावर बोलणं म्हणजे योग्य नाही. पण असं त्यांचं नसतं काय, त्यांना फक्त आपण गरीब आहोत आणि सगळी गरीब एकाच जातीचे असतात, श्रीमंत एकाच जातीचे असतात. तर आम्ही असं ठरवून करतो की गरीब आणि श्रीमंत या दोनच जाती आहेत आणि आपण गरिबासाठी काम करतोय, एवढाच विषय आहे. बाकी मी जातीवाद ह्याच्याकडे जास्त लक्ष देत नाही, त्याविषयी मी काही बोलत पण नाही आणि काही बोलणं योग्य पण नाही, कारण तो विषय एक किचकट विषय आहे आणि कॉम्प्लिकेटेड आहे, तर त्याच्यामध्ये आपण काय जास्त जाणं पण योग्य नाही. आमचं एकच म्हणणं आहे, गरिबी एक जात आहे, त्यासाठी आपण काम केलं पाहिजे आणि ते करतो.